मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अनेक वर्षांपासून माण तालुक्यातील मेंढपाळांच्या व्यथा संपता संपत नाहीत. परंपरेनुसार पिढ्यानपिढ्या मेंढपाळ व्यवसाय अजूनही चालतच आला आहे. आता कुठेतरी माण खटाव तालुक्याला सुगीचे दिवस दिसत आहेत, नाहीतर या दोन्ही तालुक्याला नेहमी दुष्काळी तालुका म्हणून ठपका अशी ओळख होती. आणि आज मितीला सुद्धा कित्येक वर्ष परंपरेनुसार मेंढर पाळणारी मेंढपाळ लोकांची भटकंती अजूनही दिसून येत आहे. माण तालुक्यातील काही दुर्गम भागातील मेंढपाळ उन्हाळ्यात हिवाळ्यात मेंढर जगवण्यासाठी, कुटुंब प्रपंच चालवण्यासाठी आठ महिने वरच्या भागात आणि चार महिने गावाकडे अशी मेंढपाळ लोकांना दरवर्षी जित्राब जगवण्यासाठी अजूनही भटकंती करावीच लागत आहे. ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करीत कुटुंबाचा गाडा ओढावा लागतोय. या तालुक्यातील मेंढपाळ कुटुंबाची जास्त काळजी करीत नाहीत, पण शंभर ते दोनशे मेंढपाळाचा कळप कसा सांभाळायचा याची मोठी चिंता या मेंढपाळांना लागून राहिलेली असते. एवढा मोठा कळप, त्याला चारा पाणी ही मोठी समस्या, तसेच दैनंदिन गरजही आहे. अनोळखी ठिकाणी तसेच काही भागात ना शासकीय जागेत ना खाजगी शेतकऱ्यांच्या शेतात मेंढरांना चारून किंवा शिरून दिले जात नाही. जिथे शेतकऱ्यांना मेंढपाळांचा खतपाणी यासाठी शेतात फायदा करून घ्यायचा आहे अशा ठिकाणी मेंढपाळांना काही दिवस आसराही मिळतो, चारा पाण्याची सोय होते आणि रोजच्या उदरनिर्वाहासाठी दोन पैसेही मिळून जातात. अशा तऱ्हेने मनाने मोठे आणि कष्टकरी या माणदेशी मेंढपाळ शेतकरी लोकांना आपली जित्राब मेंढरं जगवणे हेच फार ध्येय असते. कष्ट आणि जिद्दीने आयुष्यभर मेंढरं राखून गरिबीतून मुलांना शाळा शिकवून आज मितीला काही घरात मोठे अधिकारी हुद्द्यावर आहेत. हीच मेंढपाळ लोकांची फार मोठी संपत्ती आहे असं म्हणावं लागेल.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज.
नमस्कार.
आता इथे मेंढपाळ दिसतात माण तालुक्यातील. तर अ, हे वरच्या भागातून आता गावाकडे निघालेत, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. काय सांगाल, आता कुठून आला, कधी गेला होता वरती वरच्या भागात?
दीपावलीनंतर गेलतो.
दिवाळीनंतर. नाव सांगा तुमचं.
मोहन जगन्नाथ जानकर.
जानकर. गाव?
गारवड, माळशिरस तालुक्यात गाव आमचं.
माळशिरस ग- गारुडी.
हां, गारवड.
गारवड.
हां.
अच्छा, मग एवढ्या भागा अ, लांबून भागात वरच्या भागात तुम्ही गेला होता?
काय करायचं, पाणी नसतं आपल्या गावाकडे, चारा नसतो व्यवस्थित, म्हणून जातो तिकडे सातारा भागाला.
अच्छा.
आणि तिकडून आठ महिने तिकडे काढतो, चार महिने पावसाळ्यात गावाला येतो.
अच्छा, पण वरच्या भागात काय म्हणजे तुम्ही म्हणजे असं दोन पैसे मिळावं म्हणून जाता का आपलं ग- हे हे ज- जित्राब चारायसाठी जाताय?
जित्राबा जगवण्यासाठी जातो, पोट पण भरतं, दोन पैसे पण मिळतात, असं काय काय होतच की गेल्यावर.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एकरी असं अं, अं, मेंढरं बसल्यावर न- न- धान्य वगैरे देतात.
बसल्यावर शेतकरी आपलं दाणं बिणं घालते ती चरायला खायला. हा, धान्य देतात, त्या मेंढ्यासनी चरायला चारा पण देतात.
अच्छा,
कोणाचं याल असतं तर भुईमुगाचं, कोणाचं काय असतं
म्हणजे ह्याच्यासाठी भटकंती करावी लागते.
करावं लागते.
माझ्या तुम्ही सगळा हे प्रपंचाचा गाडा सोडून अं, हे प्रपंच ओढायसाठी म्हणजे असं पारंपरिक म्हणजे तुमचं आहे का पहिल्यापासून?
हो, व्यवसाय आता गावाकडे नसतंच काय तर करायचं काय, पाण्या कांद्याचा प्रश्न असतो, त्याच्यामुळे जावंच लागतं.
अच्छा, म्हणजे हे माळशिरस म- मानताय म्यान माझे ह्याच्यात म- माळशिरसमध्ये.
नाही, माळशिरसमध्ये आहे आम्ही. हां, सातारा सोलापूरच्या बाउंड्रीवर आमचं गाव, सोलापूरमध्ये मोडतो
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही म- म- तालुका तुमचा माळशिरसच.
माळशिरस. हां,
अच्छा, माळशिरस तालुक्यातून तुम्ही एवढ्या लांब वरती भागात कुठे गेला होता?
तिथं सातारा तालुक्यात होतो, वरणे गावाला.
वरणे गाव, सातारा तालुक्यात.
वरणे गावाला. हां
म्हणजे ही जनावरं जित्राब चाराचे भटकंती करत करत आता तुम्ही या कातरखटाव शिवारात आहे.
हां,
आता इथून मुक्काम दोरग्याची वाडी आणि परत पुढं?
आज दोरग्याची वाडी. हां, परत गटवाडी, म्हसवड असं जाणार धुळदेवरनं खाली.
अच्छा अच्छा अच्छा. तर आता किती मेंढरं तुमच्या इथे, नाव सांगा तुमचं.
माझं तात्या जगू जानकर,
तात्या जगू जानकर, गाव गारोड, माळशिरस.
गारवड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
म्हणजे एवढ्या लांबून तुम्ही वरच्या भागात अ, हे जित्राब अ, काय दोन पैसे मिळावं म्हणून गेला का आपलं?
नाही, चारा पाण्यासाठी. इकडं चारा नसतो, इकडं चारा असतो, पाण्याची सोय व्यवस्थित असते म्हणून.
अच्छा अच्छा अच्छा. चाऱ्याच्या सोयीसाठी वरच्या भागात जावं लागतं. किती महिने काढले वर वरच्या भागात?
हां, म्हणून स- आठ एक महिना काढला, आठ महिना.
आठ महिने काढले.
हां.
अरे वा वा वा. म्हणजे हे जित्राब जगवण्यासाठी धडपड करावी लागते.
हो,
मग काय दोन पैसे मिळतात का वरती गेलो म्हणून?
मिळते की.
अच्छा.
मिळते. आपदा बी लय होती हो पावसाळ्या दिवसात, ह्या दिवसात, आताच्या आता ह्या दिवसात.
आपदा होती, पावसाळ्या दिवसात आपदा होती. मग खाली काय तुमच्या भागात चारा द- मग क- कमी असतो म्हणून वरती जावं लागतं का?
चाऱ्याचं प्रमाण कमी असतं, पाणी नसतं.
पाणी नसते.
हां.
अच्छा. पाणी काय आता अं, ने
आमच्या आमच्याकडे नाही ना आला अजून पाणी ते.
कॅनलच नाही तुमच्याकडं?
नाही कॅनल आला अजून.
अच्छा, कॅनलच नाही तुमच्याकडे, त्यामुळं तुम्हाला भटकंती करावं लागत आहे.
नाही कॅनल अजून. करावं लागते.
ओके.
बरं का, की आम्हाला आता जी ही वन वन जी फिरायला लागते का ही लागून लेट जी पाणी सोडता का ती जरा मार्च एंडिंगला एंडिंगला शेतकऱ्याला पैसे भरायला लागतात आणि ती पैसे भरताना एंडिंग जसं येतं का तसं आमच्या विहिरीचं बी एंडिंग येतं, तेवढं येऊन ये.
अच्छा, हां हां. अच्छा. हां हां. अच्छा.
असं एवढं केलं का नाही आमची अपेक्षा आणि आम्हाला ही पळापळी असलं आम्हाला आम्हाला जीवन जगायची गरजच नाही.
ना आम्हाला एवढं फिरायची काय गरज नाही हो. बाहेर
पाणी मिळालं.
आता तुम्ही तुम्ही आता मग कुठनं आणि कुठं गेला होता सहा महिने आठ
आम्ही वन वन फिरतो, पाटणापर्यंत जातो बाहेर. पाटण
अहो आम्ही
महिने?
पाट पाटण गोळा करून आलो आम्ही माघारी.
आता पाटणपर्यंत गेलो.
अच्छा, किती महिने झाली?
हा, सात आठ महिने झाले,
अहो आता आम्ही दिवाळीला जी हलतो ते आता माघारी अजून एक महिना दीड महिना जात नाही, का तर आमच्या
हां.
महिना अजून जात नाही.
तिकडं आता चारा उपलब्ध नसतो.
चारा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही जात नाही पुढं.
अच्छा.
चारा मिळत नसल्यामुळे आम्हाला जावंच
जनावर
माण तालुक्यात,
लागतं
उपाशी मरते, आम्ही पुढे
माण
जावंच लागतं.
जात नाही.
तालुक्यात कुठलं गाव?
हा,
पिंपरी,
पिंपरी. मान तालुक्यात
पिंपरी मानता पिंपरी राजे
राजगेज पिंपरी.
राजगीची पिंपरी.
हां राज.
आमदारच खास गाव आहे.
अच्छा अच्छा.
आणि ते बरं का
मग आता तुमचा फायदा होतो का तोटा होतो? जा जित्राबाच काय होतं हाल?
नाही, फाय फायदा होतो पण आम्हाला कष्ट लय कष्ट लय आम्हाला.
जित्राबाचा हाल होतं तेव्हा असं पावसात आता
पाऊस, ऊन, वारा सगळं सण करायला लागतं हो.
सगळं सण करावं लागतं.
पाऊस ऊन वारा सहन करायला.
असलं रात्री पाऊस आला परवापासून आम्हाला अक्षरशः अन्न नाही भेटलं आम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा.
बिगर असं म्हणजे आम्ही भात खाऊन झोप
अहो, एक दिवशी आम्ही नुसतं वडापाव आणलं आणि खाल्लं.
हां.
जाऊन आलो, भात खाऊन झोपलो आम्ही.
अच्छा.
काय करायचं आता, विलाज नाही.
आमचा पर्याय म्हणजे याच्या पुढं आम्ही काय करू शकत नाही. पावसामुळे आम्हाला काय बनवता येत नाही, काय नाही. आणि असं आम्ही उघड्यावर असल्यामुळे आमचं काय चालत नाही.
नाही, पाणी जरा सुटलं का नाही वेळेत.
अच्छा, अच्छा. अच्छा.
उन्हाळ्याला पाणी नसतं, पाण्यामुळे ही वनवन करायची आहे.
म्हणजे तुमच्या भागाकडे वेळेत पाणी सुटलं तर
आणि जनावराचा चारा कसं होतं
ना वेळेत, वेळेला म्हणजे ज्या ज्या टायमाला भूक आहे त्या वेळेला.
वेळेला. ज्या वेळेला भोक आहे त्यावेळेला पाणी
आणि जनावराचा चारा
हा,
पाहिजे.
कसं होतं आमच्याकडं,
ताण ताण असली तरच पाणी पितं.
अं, जनावराचा चाराचा बी कसं उकडत होतं जरा, फॉरेस्ट बिरेस्ट आड होती ती जरा.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
फॉरेस्टला बी आम्हाला परवानगी द्यावं जरा. फॉरेस्ट अडवते आम्हाला, मेंढरं चारून देत नाही ती.
अच्छा.
आणि मला काकायचं कसं झालं, पाणी फिरल्यामुळं पाणी फिरल्यामुळं अं, जरासं बागाय जास्त झाले.
मग जरा दिलं तर बरं होईल. हम्म.
अच्छा.
मग फॉरेस्ट अडवणार, फॉरेस्ट अडवलं की मग अं, आम्हाला जनावर चारायला जरा प्रॉब्लेम येतो हो.
आमची म्हणजे अडवणूक होती ना.
अच्छा, अच्छा.
हां, अडवणूक होती नाही.
म्हणजे वन वन विभागात तुम्हाला म चारून देत नाही असं तुमचं
फॉरेस्ट पण त्यांनी मोकळं सोडावं जरा थोडंसं. हां,
हां
म्हणणं आहे.
चारून देत नाही ते आम्हाला तिकडं, आम्हाला फॉरेस्टला येऊ देत नाही ती.
हां.
अच्छा.
मग अं, आम्ही कुठं रा मालकी हक्काची कुठं चार दोन एकर घेणार, तेवढेच काय जनावरचं बागत नाही.
मालकी हक्काच्या तुम्ही जित्राब चारायचा प्रयत्न करताय तुमचा.
हां, मालकी हक्काच्या बी आपलं
हम्म, हम्म, हम्म.
विकत घेतो आम्ही आपलं, आम्ही विकत घेतो त्यांना, वाय पैसे असेल तेवढं द्यायचं,
विकत घेऊन आपण.
हां.
ते विकत घ्यायची. मग ते- तेवढ्यात आमचं बागत नाही. मग तर फॉरेस्ट थोडंसं फॉरेस्ट चारा दिलं का नाही, बरं ठीक आहे, तुमची लागण झाली ते आम्हाला ती हिंडून देऊ नका, लागणीच आहे का नाही ते ते हिंडून देऊ नका.
अच्छा.
फक्त आम्हाला काय माहिती आहे का,
पण जी मोठी झाडं आहेत ती का त्यात हिंडू
हां.
मोठी झाड आहे ती
द्या की,
अच्छा, अच्छा.
फॉरेस्ट सुटले का नाही तिथं आपली चारून दिली, विषय मिटला आमचा.
फिरू दे.
अच्छा.
हम्म तेवढं आपलं शासनाने आम्हाला सहकार्य करावं एवढी आमची विनंती.
हम्म.
बाकी आमची काय अडचण नाही, काय नाही आम्हाला.
हा नाही पण गोरे भावनी बरं का नंदनवन केलंय, एक नंबर.
छान, छान. छान, छान. भावनी चांगलं केलं.
भावनी चांगलं केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.